रात्रीचे वाजलेले आहेत एक एक वाजता आम्ही इंटरव्ह्यू देतोय. जर तुम्ही इथं येत असाल तर अशा कोणत्याही फालतू गोष्टी करू नये प्लीज. कितीचं गेलंय?
दोन हजार.
ओके. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. ए अरे भाऊ, घे ना टेम्पो माग, येऊ दे माग, आत घे माग पूर्ण. Hello guys, welcome back to my channel. आज हम जा रहे हैं म्हसोबा की यात्रा के लिए. हाँ, मेरे चार दोस्त और हम जा रहे हैं फोर व्हीलर में. ये देखो, आगे रुकी है फोर व्हीलर, दोस्त रुके हैं, उनके साथ जा रहे हैं. और आज हमारे साथ बलिनो है, वो आपको पूरी म्हसोबा की यात्रा दी है. वैसे ये मेरा व्लॉग अभी मैं मराठी में करूँगा. आजचा व्हिडिओ भाई मराठी होणार, मराठीत आपण ब्लॉग करूया, फुल तगडा ब्लॉग जाणार आहे. लुक ॲट this public. एक, दो और तीन, तीन जण आहे आज. काय आम्ही सर्व मित्र मिळून रात्रीचे आत्ता वाजलेले आहेत साडे अकरा. यावेळी आम्ही निघालेलो आहे.
हो, बारा वाजले दादा.
बारा पण वाजले वे, वाव, बघा बारा वाजायला आले आणि बारा वाजता आम्ही निघालो आहे.
हे बघा ना, बारा बारा वाजले.
सर्वप्रथम आमचा प्लॅन झालता की आम्ही जाणार होतो सहा तारखेला. जेव्हा काय होतं रे सहा तारखेला?
मारामारी.
मारामारी होती. पण आज जो लग्नाचा सोहळा आहे तो आम्ही खास बघण्यासाठी चाललेलो आहे. आमचे काही मित्र त्या गावातले आहेत, त्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलं की असं असं यावेळी कार्यक्रम आहे, त्यामुळे आम्ही निघालो आहे. आणि आमचा पहिल्यांदा प्लॅन झाला होता की आम्ही जाणार होतो बाईकवरती, पण बाईकवरचा प्लॅन कॅन्सल झाला. हे दोघंच चालले होते बाईकवर. नंतर मला गणेशचा कॉल आला की ब आपण सगळे जाऊया गाडीनी, फोर व्हीलरनी जाऊया.
कार शिवाय जमत
हा, मा मी हा प्लॅन नाकारला होता आधी बाईकचा, पण जसं की मला कॉल आला भाई त्याचा की कारने जायचंय, अरे मी म्हणलं आलोच. आणि घरातनं निघता निघता मी मम्मीला सांगितलं मी बाहेर चाललो, दोन शिव्या खाल्ल्या पण मी आलो. तुझं कसं झालं?
शिव्या खान शिव्या खाणं is mandatory.
हा, शिव्या खाल्ल्याशिवाय आम्हाला घरातनं बाहेर सोडत नाही,
शिव्या खाल्ल्याशिवाय कसं आहे, आम्हाला ह्याला मला गणेशला अन्न देखील पचन होत नाही.
बाहेर सोडत नाही. हा,
आणि अन्न जर पचन व्हायचं असेल तर खाल्लं की सगळं दोन शिव्या खाव्याच लागतात.
आम्ही आम्ही रोज जेवतो ना भाजी चपाती, तसं एक वाटी आमची शिवायची असते.
बरोबर आहे. आणि कसं आहे, आम्हाला शिव्यांची इतकी सवय झालेली आहे की मित्रा मित्रांमध्ये आम्ही एवढ्या देऊन बसतो की घरच्यांच्या शिव्यांचा आम्हाला काही फरक पडत नाही. घरच्यांच्या शिवाय म्हणजे आम्हाला, हा, घरच्यांच्या शिवाय म्हणजे छोटे मोठे लहान पोरांनी दिल्यासारखे वाटतात.
सक्त सक्त झाली आमची मन आहे ना आमचं, सक्त झालंय. डायरेक्ट जा बोललो असं वाटतं काकच काय बोलले.
राहू दे वैष्णव, राहू दे, याला तर काय कशाचा फरक पडत नाही. याला तुम्ही काहीही बोला, हा तुम्हाला काहीही बोलणार नाही. उलट असा मस्त मुलगा आहे ना हा. ह्याची बॉडी वाढली आहे पण बाकीचं काही वाढलेलं नाही.
बायसेप मध्ये
भाई, हे लय खराब बोलला भाई, हे लय खराब बोलला.
मेंदू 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 वडा.
मेंदू वाढला नाही भाई वैष्ण्या. वैष्ण्या तुला कसं काय सोडलं भाई? तुला रात्री सोडतात? तुला रात्री सोडतात?
माझं कामच रात्री
काम असतं. अरे बापरे, घरात ना हाकललं ते सांग ना. याला बघा भाई, नाकडाच पाठवला, शर्ट बी नाही दिला घरच्यांनी.
नाकडं नाही रे, नाकडं म्हणजे ते बोंबलत.
उघडा उघडा म्हणतात.
उघडा उघडा उघडा, ठीक आहे, उघडा उघडा. अंतरवाडी चौक आहे, तिथं आम्ही आता पेट्रोल भरतोय. चारशे पेट्रोल टाकलंय आम्हाला अराउंड पन्नास शंभर किलोमीटर.
चार हजार सांग ना यार.
टाकी फुल केलेली आहे आम्ही आता, टाकी फुल करून चाललेलो आहे. कारण आता तसं आम्हाला शंभर किलोमीटर जायचं आहे, पण पैसा लय झालाय म्हणून आम्ही टाकी फुल करून टाकली. <laughs> घेऊ ठेव.
प्रामाणिक युट्यूबर.
आता मला काय माहित भाई, मी खरं सांगत होतो सगळीकडे, मग आता खरं सांगावं म्हणलं. चला झालं. अच्छा ओके ओके, पेमेंट करा. इथं पॉवर बँक बी चार्जिंग लावली आम्ही, कारण पॉवर बँकची खूप गरज पडणार आहे. फोनला चार्जिंग नाही दोघांच्या, दोन आयफोन आहेत तसे. तर इनको तो मजा आता होगा इस गाड़ी पे चलते.
हमारे आधे बंदे उसमें बैठे हैं और आधे इसमें हैं.
हाँ, दो गाड़ियां लेके चल रहे हैं हम, पीछे पीछे से हम उनका पीछा
चार सौ का पेट्रोल डाला दोनों गाड़ी में.
एवढं चार हजार सांगितलंय ना पेट्रोल.
कर रहे हैं. अभी हम saswad में पहुंच चुके हैं.
ए मग हिंदी मीडियम.
यहाँ पे हाँ सॉरी, आता आम्ही पोहोचलेलो आहे saswad मध्ये. saswad मध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीपाशी आम्ही पोहोचलेलो आहे. दिवे घाट आत्ताच आम्ही क्रॉस केला. रात्रीची काही गर्दी नाहीये रस्त्याला, त्यामुळे खूप सुखद प्रवास होतोय आमचा.
चहा प्यायचा.
आणि चहा प्यायचा आहे एवढ्या रात्री, चहा प्यायचा आहे, ठीक आहे.
येस. टाकू बाहेर.
हा टाक टाक.
टाक नाही बघ बघत बस तिकडे.
आता अजून थोडं, अजून वीस किलोमीटर एक अंतर राहिलं असेल आमचं.
वीस किलोमीटरला गेलो टाकू.
तुला नाही बोलत आहे भाई, मी माझ्या पब्लिकशी बोलतोय ब्लॉगमध्ये. शिवाजी महाराजांचा पुतळा बघा किती छान दिसतोय, अतिशय सुंदर असा पुतळा. आताच आम्ही एकोणीस तारखेला येऊन गेलो इथं, शिवजयंती साजरी करण्यासाठी आम्ही purandar ला गेलतो. जर आज आम्ही रात्रीचा इंटरव्ह्यू देतोय, जर तुम्हाला सुद्धा इंटरव्ह्यू द्यायचा असेल मेक माय ट्रिपमध्ये तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता. आम्ही कॉल लावलेला आहे. रात्रीचे वाजलेले आहेत एक एक वाजता आम्ही इंटरव्ह्यू देतोय आणि इंटरव्ह्यू देणारा व्यक्ती बघा इथं बसलेला आहे. बघा या ठिकाणी वैष्णव यांचा इंटरव्ह्यू होत आहे, त्यासाठी आम्ही कॉल लावलेला आहे. कॉल काय उचलत नाहीयेत त्या मॅडम, पण आम्ही प्रयत्न करू भाई. आम्हाला खूप अर्जंटमध्ये जॉब पाहिजे, त्यामुळे आम्ही अर्जंटमध्ये कॉल लावतोय. पेट्रोल संपले, आता जॉब पाहिजे, थोडं ऍडव्हान्स मध्ये काहीतरी भेटावं आम्हाला म्हणून आम्ही कॉल लावतोय. पण मॅडम काय कॉल उचलणार, मग मॅडमला नाही बोलायचं वाटतं आपल्याशी, सोडून द्या विषय. आता आम्ही पोहोचलेलो आहे म्हसोबा मंदिर पाशी वीर डॅमच्या. या ठिकाणी डेकोरेशन वगैरे चालू आहे वाटतं, मंडप वगैरे सुद्धा लावलेला आहे, झेंडा आहे या ठिकाणी. देखो बघा या साईडला उजवीकडे हे मंदिर आहे आणि समोर पार्किंगची सोय वगैरे केली आहे. आता आम्हाला चहा तर प्यायचं होतं, इथं चहासाठी दुकान कोणतं उघडं आहे का बघायचंय. काय बी म्हणा, गाडी मस्त दिसते, व्हाईट लाईट सोबत आहे ना, गाड्या खूप छान दिसतात. आता माझ्या गाडीला व्हाईट लाईट होती, मला लांब जायचं होतं म्हणून मी व्हाईट लाईट चेंज करून नॉर्मल आपली हॅलोजिन बल्ब लावले. तसं ह्याला खाली हॅलोजिनच आहे, पण त्याचा काही उपयोग नाही. जरा पॉवरफुल हॅलोजिन लावली ना तर समोरचं दिसतं तरी. व्हाईट लाईट तर रात्रीच्या प्रवासात छानच आहे, पण जर फॉग वगैरे आला तर इतका त्याचा प्रकाश छान नाही, त्यामुळे फॉग लाईट चेंज केलेलीच कधी पण चांगलं. बघा म्हसोबा मंदिर या ठिकाणी जायला रस्ता या साईडनं आहे, समोरनं मंडप वगैरे तयारी जोरात चाललेली आहे यात्रेची. मंदिराची कमान तुम्हाला दिसत असेल त्या ठिकाणी. त्या ठिकाणी जी दुकानं वगैरे सगळे समोर आहेत. मंडप या साईडला पण बघू शकता, मोठमोठे बॅनर लागलेच होते रस्त्याने. आता आपण आज सुद्धा जाऊन दर्शन घेऊया, तुम्हाला आतनं सुद्धा दर्शन देतो आम्ही. या व्हिडिओत जे तुम्हाला दर्शन भेटणार आहे कुठल्याही व्हिडिओमध्ये नाही भेटणार, कारण खूप गर्दी असते. पण आम्ही तुम्हाला लाईव्ह दर्शन देतो या ठिकाणी. आता इथून खाली जायचा रस्ता आहे जो कॉर्नर लागतो वीर डॅम सुरू व्हायच्या आधी, त्या कॉर्नरला हे मंदिर आहे या ठिकाणी. आता या ठिकाणी आम्हाला आलेलं आहे, पण मंदिर बंद आहे. शार्प्या वगैरे लावले आहेत भैया, कसले लावले शार्प्या, लेझर नाही ना? ओय, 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 बाई बाई लय खराब शार्पे आहेत बाई.
भाई डोळ्याचं माझं तर हे मंदिर बंद आहे. हा या ठिकाणी बघा दुकानं किती छान बांधलेले आहे, एक सलग दुकान आहेत सगळी, काय छान दिसतंय इथं. आता मला एक स्टोरी काढायची, मस्त एक स्टोरी काढतो या ठिकाणी. आता आपण प्रयत्न करूया की तुम्हाला मागच्या साईडनं दर्शन जर देता आले तर दर्शन देऊया. दोन दरवाजे आहेत, एक समोरनं आपण दाखवला आता तो दरवाजा आणि या साईडनं मागणं सुद्धा दरवाजा आहे, तर तुम्ही मागणं सुद्धा एंट्री करू शकता. या साईडला बी पार्किंग करू शकता बाहेर साईडला.
करून दर्शन करण्यासाठी तुझे सबस्क्रायबर.
डेकोरेशन किती छान केलं आणि आज बघा चंद्र पण फुले, तुम्हाला वाटायचं बल आहे, तो बल नाहीये, तो चंद्र आहे. आणि या ठिकाणी सुद्धा दुसरा दरवाजा आहे जिथून आतमध्ये देवळामध्ये एंट्री होती. या ठिकाणी किती छान डेकोरेशन केले गेलेलं आहे. या साईडला मोकळं पटांगण आहे, या ठिकाणी सुद्धा गाड्या लावल्या जातात भरपूर. आणि मागच्या साईडला वॉशरूम वगैरे सोय केलेली आहे. मंदिराचा बघा दरवाजा आहे. रात्री साडेनऊ ते पहाटे सहा पर्यंत मंदिर बंद राहील, म्हणजे साडेनऊ पासून सहा पर्यंत मंदिर बंद राहतं. दरवाजे तसे उघडे आहेत. मोबाईल कशाला ठेवून जा, मंदिर चालूच आहे. तयारी सुरू आहे बघा मंदिराच्या आतमध्ये पूर्ण इकडं पण सजवलं जात आहे फुलांनी वगैरे. हो इकडं बी तयारी चालली आहे, मग कुठेच आहे तयारी चालली, फुलं वगैरे लावतात आतमध्ये. दरवाजा खूप जड आहे हा भैया, मी आता उघडायचा प्रयत्न करत होतो, दरवाजा खूप जड आहे. दर्शन घ्यायला गेलतो आतमध्ये, आता तयारी चालली त्यामुळे दर्शन घेऊ देत नाहीत, पण आम्हाला भेटलं दर्शन, आम्ही समोरनं दर्शन घेतलं. हे काय देत ठेवली, समोरनं दर्शन भेटलं आम्हाला, खूप झालं भाई. बाहेरनं जरी भेटलं तरी आता खूप गर्दी आहे, काय दिसत नाही.
दिसतच नाही नीट.
दिसतंय मला माहिती, मला दिसतंय भाई. काय दिसतात ते शार्प आहे बाबा, कसला शार्प शो चालू आहे. दिवसाचं खरं दिसणार नाही ह्या शार्प, आता रात्रीचं कळतंय तुम्हाला. रात्रीचा जो खरा आहे तो सगळा रात्रीचा खेळ आहे या ठिकाणी. आता या ठिकाणी गाडी आम्ही समोर लावणार आहे आणि समोर लावून मस्त तुमच्यासाठी एक थंबनेल घेतोय, कारण तुम्ही थंबनेल बघूनच व्हिडिओ क्लिक करणार, बिना थंबनेल बघता व्हिडिओ क्लिक करणार नाहीये, याचा आम्हाला जाणीव आहे. आणि या ठिकाणी वैष्णव सुद्धा आमच्यासोबत ब्लॉग करतोय. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. थोडी आडवी गाडी लावली कारण गर्दी नाही या ठिकाणी, म्हणून फोटो काढावा म्हणलं, इकडून छान येईल फोटो. गणेश बी काढतोय त्याच्या फोन मध्ये उभा काढतोय फोटो.
हे मागणं हा इकडून जवळ पडेल ना, चाल पुढे बघ गाडी.
बर बर चाल चालतंय. आता आम्ही चाललोय माणकीतनं वाल्हेला. काय रसवती गृहवाल्याला विचारलं आम्ही की कुठनं जायचंय, तो म्हणला माणकेत जावा, माणकेतनं वाल्हे, इकडून आम्हाला रस्ता क हे कमी पडेल, म्हणजे जवळ पडेल. पण त्या साईडला तुम्ही जर गेला, ज्या रस्त्याने आम्ही आलोय saswad साईडनं, त्या साईडनं जरा लांब पडलं असतं, त्यामुळं मग इकडं आपण जाऊया आता या साईडनं जवळ पडेल जरा आपल्याला. आणि प आम्ही पहिल्यांदा चाललोय त्यामुळे आम्हाला समजेल या रस्ता नक्की कुठे निघतो कुठे जातो. मध्येच चालू होते बाई. थांब ना, इथं मोकळी स्टोरी मला काढायची आहे.
हे मांडकी बरं काय.
हा हा बरोबर, इथनं थोडा स्थिर कटन कसं <laughs> काय माहित भाई, आता आम्हाला माहित नाहीये बा.
अरे पण ते पिक्चर पिक्चर वाल्याने त्याला असं नाव का दिलं असेल रे पिक्चर मध्ये? मुलगा असला कोणी हात केला तू नाही का येड्या सुटणार नुसता.
अरे थांब बावड्या.
आता आम्हाला रस्ता माहित नाही, त्यामुळे आम्ही रस्त्याला विचारत चाललोय. एका टेम्पोवाल्याला विचारला आम्ही की या साईडला रस्ता चालू आहे का, पण त्याने आम्हाला सांगितलंच नाही. तो पळून गेला. त्याला वाटलं आम्ही त्याची गाडी चोरतोय, घाबरला तो. आणि वैष्णवचं तोंड बघून तर घाबरणारच सगळी. मग आता एक जण टू व्हीलरवर येत होता, त्यांना विचारलं, हे बाबा आमच्या मागच होते, पण हे पण चाललेत म्हणलं सगळा रस्ता चालूच असणार आहे.
बाबा बाबा लगीन बाबांचं असलं घर, बाबांनी घेतलं लेफ्ट.
बाबा म्हणले तील भाई तुम्ही जावा, आम्ही नाही येत.
बाबा तुमचं ऐकतो.
अयो होय यार, खड्डे बिड्डे आजूबाजूला बघून बिघून चालू रे, टायर द्यायचं खड्ड्यात, भीती वाटते आम्हाला. आता आम्ही जेजुरीच्या मागच्या साईडनं निघालो, वाल्हे साईडला, मांडली क्रॉस करून वाल्हे साईडला आलतो आणि आता हायवे लागलोय. हा हायवे सरळ purandar सॉरी हा हायवे सरळ saswad आणि जेजुरीला जातो. सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला jejuri लागल आणि इथून तुम्ही उलटा गेला की तो तुम्हाला त्या साईडला लोणंद भेट, सातारा लोणंद साईडला तो रस्ता जातो. तर या साईडनं आता एवढा छान रस्ता झाला आहे, तुम्ही बघू शकता. या साईडला चार लेन आणि त्या साईडला चार लेन प्लस सर्व्हिस लेन दोन्ही साईडला. मध्ये आता तुम्हाला jejuri दिसायला चालू होईल थोड्या वेळाने, कदाचित इकडून दिसेल पण नाही, डोंगर आहे त्यामुळे एवढं नाही कळून येते. आणि रात्रीची या रोडला वाहतूक अजिबात नसते, खूप कमी वाहतूक असते, फक्त ट्रक्स बसेस वगैरेच या रस्त्याला तुम्हाला दिसतील. टू व्हीलरवर म्हणजे खूप भीतीदायक रस्ता आहे, कारण बघू शकता तुम्ही रस्त्याला आता कोणी नाहीये आणि अशा ठिकाणी बाई टू व्हीलरवर प्रवास करणे म्हणजे किती धोकादायक आहे तुम्ही विचार करू शकता.
जरी तुम्ही टू व्हीलरवर प्रवास केला तरी तुम्ही चड्डी घालून प्रवास करत जावा,
हे कट होणार आहे व्हिडिओतनं.
म्हणजे तुम्हाला बोलता येईल चड्डी पहन के फुल खिला आहे, फुल खिला आहे.
आता इथं पुढे तुम्हाला Jejuri M I D C भेटेल. पूर्वी या ठिकाणी घाटावाला रस्ता होता, पण आता ह्यांनी स्ट्रेट हायवेचा रस्ता केलाय.
परे ए परे परे ओय परे.
आता एक साईड चालू आहे फक्त, दुसरी साईड चालू करायची. आता आम्ही सरळ jejuri आलो. जेजुरीच्या इथं गाडी मागं लावली दुकानापाशी आणि इथनं आम्ही आता आत चाललोय jejuri. बघूया आपण रात्रीचं चालू असतं का नाही. रात्रीचं तुम्ही कधी आला तर तुम्हाला सुद्धा लक्षात राहील की चालू आहे का नाही jejuri. अरे हा इकडून उत्तम आपल्याला इथे नंदीचे दर्शन मिळते. वेड्यासारखे आम्ही रात्रीचे जिने चढतोय जेजुरीचे. एवढ्यातच मला दम लागलाय. ही सर्व दुकाने तर बंद आहेत. रात्रीचे दोन वाजलेत आणि जेजुरीच्या पायऱ्या चढतोय आम्ही. एवढ्या सर्व पायऱ्या चढून वर आलोय आम्ही आणि आता देतो निखिलला ब्लॉग. ये रे ब्लॉग कर.
तर परेशला दम लागल्यामुळे त्यांनी मोबाईल माझ्या हातामध्ये दिला व्लॉग काढण्यासाठी. तर हा माझा पहिला व्लॉग आहे, दुसरा नाही परे पहिला आहे. यो आमचा परेश दोन तीन पायऱ्या चढून दमलेला आहे.
ए दोन तीन येतो.
मग हा एकच पायरी चढून दमला आहे, दोन तीन नाही. मी जिममध्ये आज थाईच मारले होते तरी पण मी चढतोय. युट्यूबर आहे, सबस्क्रायबर आहे, येडे असतात, जे बोलाल त्याच्या विश्वास ठेवतात, म्हणून काय बी बोल. khandoba मंदिर jejuri khandoba चे मंदिर हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्रापैकी एक आहे. हे मंदिर पुणे जिल्ह्यात jejuri गावात एका डोंगरावर आहे. या मंदिराला jejuri गड, खंडोबाची jejuri असे असे सुद्धा म्हणतात. जय बजरंगबली. khandoba हे या मंदिराचे दैवत आहे. हे मंदिर दम लागलाय भाऊ. हे मंदिर पाषाण काळक्या पाषाणापासून बनवलेले पुराणातील मंदिर आहे.
मंदिरात khandoba आणि त्यांची पत्नी म्हाळसा यांची मूर्ती आहे. तसेच khandoba ची अश्वरथ मूर्ती आहे. हे भाविक हळद, नारळ यांचा भंडार हवेत आणि देवावर जातात. या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी भाविकांना जवळजवळ दोनशे पायऱ्या जावं लागतं.
मनीष भैया आते भैया. लग्न नाही झालं कुठलं माहीत नाही.
उघडण्याची वेळ सकाळी पाच वाजता.
हा Jejuri चा मुख्य दरवाजा कधी सकाळी किती वाजता उघडतो? पाच वाजता, आणि रात्री नऊला बंद होतं.
ते दरवाजा आहे, त्याच्या इथनं वर अजून एक जिना आहे, अजून एक दरवाजा आहे.
माहिती लिहिली इथं. हा मेन दरवाजा आहे बघा, किती छान दिसतोय. बाई यांना काहीतरी म्हणतात रे, मी विसरलो. तर मित्रांनो, आम्ही आता Jejuri च्या मुख्य दरवाजापाशी आहे. हा Jejuri चा मुख्य दरवाजा आहे. इथून वरती गेला की आपल्याला मल्हाराचे दर्शन भेटते. पण मला एक गोष्ट सांगायची की तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जे लोकांनी असे नावं काही काही शब्द जे लिहिलेले आहेत हे अतिशय चुकीचे आहे मित्रांनो. अगर जर तुम्ही इथं ये जर तुम्ही इथं येत असाल तर अशा कोणत्याही फालतू गोष्टी करू नये प्लीज. मी तुमच्या माझी तुम्हाला विनंती आहे, अशा गोष्टी करू नये. हे आपलं देवस्थान आहे, देवस्थानाची तुम्ही वाट लावताय हे असल्या गोष्टी करून, हे अतिशय वाईट गोष्ट आहे. आणि जर तुम्हाला असं करताना कोणी दिसले तर त्यांना तुम्ही नक्कीच तिथंच उत्तर द्या. त्यांना हे असल्या गोष्टी करून देऊ नका. हे देवस्थान आहे, हे तुमच्या नावं कोरण्याची जागा नाही आहे. गडावर या प्रत्येक दगडावर लोकांची श्रद्धा आहे. तुम्ही त्या श्रद्धेचा खेळ करताय, तुम्ही अशी नावं लिहित असाल तर हे अजिबात करू नका. काही ठिकाणी सूचना वगैरे लिहिल्या आहेत, मी त्यांनासुद्धा सांगेन सूचना तुम्ही बोर्डावर लिहा, अशा भिंतीवर कोरू नये. कारण हे एवढे पुरातत्व असलेले गड, दगड, दरवाजे आहेत, हे आपल्याला राखून ठेवायचे आहेत. प्रत्येकाला ह्याचा अनुभव भेटला पाहिजे. पण हे जे असे घाणेरडे प्रकार करतात ना, ते अतिशय वाईट गोष्ट आहे. एवढी छान जागा, एवढे छान देवस्थान आपल्या नशिबाला लाभले, आपल्या महाराष्ट्राला लाभले, आणि तुम्ही या ठिकाणी अशा गोष्टी कराल तर आपल्या देवस्थानाची ही वाईट गोष्ट आहे. आणि रात्री आम्ही आलो या ठिकाणी, कोणी आम्हाला काही बोलले नाही. तुम्ही कधी या देवस्थानामध्ये तुम्हाला कोणी काही त्रास देणार नाही. अतिशय सुंदर असे देवस्थान आहे. बघू शकता तुम्ही किती कोरीव काम केलेले गेले आहे. तुम्ही सांगू पण शकत नाही की एवढ्या दशकापूर्वीचं हे एवढं सुंदर बांधकाम आहे. खूप वेळ झाला मी आणि निखिल विचार करत होतो, आम्ही खूप सारे दगड वगैरे बघत होतो. ते मुघलांच्याच काळात तोडले, ज्यावेळी ते पेशव्यांशी युद्ध वगैरे झालं असेल त्या काळातच झाले. त्याच्या आधी पण किती लोक आलती, वा वाईटावर टपलेले लोक आपले खूप आहेत असे, काही एक लोक नाहीत आपल्या वाईटावर टपले. प्रत्येकाला थोडी आपल्या एवढ्या शोभाशाली एवढ्या इतिहासाची जाणीव असणार आहे. त्यांच्यासाठी तर हे दगडच आहेत ना, पण आपल्यासाठी आपली श्रद्धा आहे. आम्ही सांगत होतो की हे ज्या दगडावर रेषा दिसतात ते तुम्हाला, या दगडावर रेषा निखिल म्हणतोय की त्याने आधी पाहिले नाहीत, या आत्ता आत्ता बनवले. आम्हाला पण नक्की माहीत नाही की रेषा आत्ता बनवल्या, कारण या से या ठिकाणी बघू शकता या प्लेन आहेत सगळ्या गोटा, पण या ठिकाणी घसरतील लोक म्हणून ह्यांनी ग्रीप थोडी बसवण्यासाठी केले. तुम्हाला माहीत असेल ह्याच्याबद्दल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा की नक्की या रेषा आधीपासून बनवलेल्या आहेत का आत्ता बनवल्या गेलेल्या आहेत.
आणि जेवढं ह्या कोरीव अशा वाटतं ते एकसारख्या रेषेमध्ये, त्याच्यावरनं तर मला वाटतंय की या बनवल्या आहेत आत्ता सध्या तरी. पण मला पण वाटतंय असं की आधी पण बनलेल्या असू शकतात. निखिलला वाटतंय की आत्ता बनवले. नक्की काय आहे आम्हाला पण सांगा, म्हणजे आम्हाला पण कळेल.
सोनं वाटतं का नाही सोन्याची Jejuri.
दिसताना कसं दिसतंय सोन्याची Jejuri. हे स्तंभ आहेत या ठिकाणी, कसले स्तंभ आहेत भाई. एवढ्या वरती मला तर चालायला होईल झालं नाही, याला एवढ्या वरती दगड कसे आणले असतील तेच विचार करतोय मी. हे समोरच मंदिर सुद्धा आहे, हे तर आत्ता बांधलंय मंदिर. आता आम्ही बाई Jejuri उतरून खाली आलोय आणि घराकडे चाललोय. आता गाडी आम्ही समोरच लावली, गपचूप मागच्या साईडने निघणार आहे, कारण इथं आतमध्ये एंट्रीला पन्नास रुपये फी आहे. म्हणून साईडनं रस्ता आहे की या साईडनं पण जातो रस्ता आणि पुढनं पण आहे, तिकडून जाणार आहे आम्ही. दिवसा आला तर तुम्हाला इथं गाडी लावायला जागा नाही भेटणार. आता रात्रीची वेळ आहे म्हणून आम्हाला इथं आतपर्यंत गाडी आणायला भेटली. पण तुम्ही इथं जे द दुकान आहे त्यांच्या मागे पार्किंग अवेलेबल आहे, तिथं जाऊन पार्किंगला गाड्या लावू शकता. पन्नास रुपये एंट्री फी आहे आणि पार्किंगसाठी तुमचे घेतील काय पन्नास शंभर रुपये घेतात, किंवा तुम्ही बा त्यांच्या दुकानात शॉपिंग करू शकता.
शंभर रुपये.
Jejuri च्या समोर आलोय आम्ही, इथं मस्त चहा आणि गुड डे ट्वेंटी ट्वेंटी खायला थांबलोय. मॅगी पण भेटते इथं, मॅगी खायची, मॅगी खावा बाई, काही विषय नाही. कितीला भाऊ चहा म्हणलं? चहा पन्नासला?
कोणी बोलले आपण पेणार अजून.
परत देतो भाई मॅगी पन्नासला चहा झाला भाई, मस्त मॅगी मस्त. अभी हमने भाई मैगी का वीडियो निकाला है, अगर वो मैगी का वीडियो आपको देखना है तो
अरे खाल्ली बोल पारे कशाला
मस्त. आम्ही आता मॅगी खाल्ल्या चार. जर तुम्हाला त्या मॅगीचा मेकिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर मी शॉर्ट्सवर तो व्हिडिओ टाकणार आहे, तो तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. भाई काय टेस्ट होती मॅगीची, काय टेस्ट होती, एवढं खुश झालो ना मी.
तुम्ही इतक्या दिवस घरात तुम्ही इतके थांब जरा, तुम्ही इतक्या दिवस घरामध्ये जी मॅगी बनवायचा ती मॅगी मॅगी नव्हती. ही इथं जी मॅगी बनवली ती मॅगी मॅगी आहे.
कारण ती रात्री दोन वाजताची मॅगी आहे, बरोबर?
हा, आणि पन्नास रुपयाची मॅगी.
पहा भाई पन्नास रुपयाची होती पण क्वालिटी मॅगी होती भाई, एक नंबर मॅगी, खूप आवडली मला.
पन्नास
तुला कशी वाटली मॅगी निखिल? आवडली?
त्याच्यात जिबे जी त्याच्यात जिबेवर मॅगी टाकली.
निखिलला थोडीच भेटली पण भाई. आता आम्ही थोडं कुरकुरीत खातोय काय काय. ओ छोटं मोठं बाई भूक भागवण्यासाठी. मॅगीने नाही भूक भागली आमची.
It is it is Haldiram brand.
Very nice brand. गाडी खूप फिरलेली आहे, खूप कटाकटीत विषय झाला आहे. जरा आता जरा वेगळा पेट्रोल पंप आलाय आम्ही, नायराच्या पेट्रोल पंपावर. हे पेट्रोल पंप खूप नवीन आहेत आज, जसे जिओचे आहे तसा हा नायराचा सुद्धा पेट्रोल पंप आहे. मी खूप सगळे नाही बघितले, आता हा पहिल्यांदा इथं नवीन झाला पेट्रोल पंप, तर म्हणलं इथं बघावं पेट्रोल टाकून कसं आहे. इथं पेट्रोलची प्राइजेस वगैरे डेन्सिटी वगैरे काही नाही लिहिलं आत्ता तरी, टाकताना कळेल आपल्याला काय किती आहे. बोल
Petrol टाक.
पळून जाऊ.
हे पण गुड आयडिया. पण ह्यांचेच ट्रक येते हो, निघले ट्रक थार सगळे यांचेच दिसतात पेट्रोलवाल्यांचे. कार्ड पेमेंट केले आम्ही दादा.
दोन हजार रुपये.
कितीचं केलंय?
दोन हजार.
ओके.
हसतो.
हसतोय कारण प किरकोळ आहे ना त्यासाठी भाई. किरकोळ गोष्टी आहेत गाण्यासाठी तू काय भाई करण्याला कमी समजतोय.
गाडीने काय केलं? मी केलं ना.
हो सॉरी सॉरी. ए निकल्यासाठी किरकोळ गोष्ट आहे असा विषय आहे का?
ट्रान्सफर मी केले ऑनलाईन.
काय जो लॉच आहे तुमचं मिटून घ्या. <laughs> पंपाला काय झालं भाई?
आवाज ऐकला का? डांग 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 डांग.
पंपाला रा- तुमचं बोलणं ऐकून पंपाला राग आला भाई. ये झोटा है झोटा, ऐसा तेल पीता है ना, खतरनाक तेल पीता है. और ये ये दे आ- शरीर में का खून पीता है.
सीएनजी भरले आता गाडीला पैसे भरले.
अभी हमारा घर जाने का रास्ता आ रहा. Wait wait.
गुरुराड लाव गाडी.
आता आमचा घरी जायचा अर्ध्या तासाचा रस्ता बाकी आहे. रस्ता पूर्ण खाली आहे आणि पूर्ण हायवेचा रस्ता आहे. आता घरी पोहोचल्यावर आपण बोलूया, कारण आता खूप वेळ झाला, आम्ही खूप ब्लॉग केलेला आहे आणि रस्ता मोकळा आहे. तुम्हाला परत परत तेच तेच दाखवण्यात काय अर्थ नाहीये. सरळ आता हा ब्लॉग घरी पशी गेलो एंड करूया सगळ्यांना सोडल्यानंतर. बसमध्ये तर जोश आहे. आणि या ठिकाणी आणि तुम्ही इकडे येत आले हो भाई, हॉटेल बिटेल सगळं बंद असतं. काय हॉटेल बिटेल चालू नसतात. आम्हाला फक्त ते चहाची टपरी भेटली जेजुरीमध्ये, नाही तर saswad मध्ये वगैरे कुठेच काही खायला नव्हतं. आम्ही एवढं फिरून आलो पण काहीच नाही भेटलं. सर आता आम्ही रस्त्यांमध्ये थांबलोय, जरा वॉशरूम ब्रेक घेतलाय. हा साईडलाच आहे. हा इकडून दिवे घाटावर आता खाली उतरलोय आम्ही. ट्रक कसलाय भाई ट्रक, एवढा लोड घेऊन चाललाय भाई. हा कसला लोड घेऊन चाललाय, एवढा लोड घेऊन जातात भाई रात्रीचे. बघा ते ट्रक आहे ना ब्रेकडाऊन झालं, त्यामुळे आता ट्रॅफिक झालंय पुलाव सगळं रात्रीचं. रात्रीचे किती वाजलेत वैष्णव दाखव, किती वाजलेत रात्रीचे?
बाकीचं काय दाखव.
टायमर दाखव ना, किती वाजलेत? रात्रीचे चार वाजलेत आणि आम्ही रात्रीचे चार वाजता चाललोय दगडूशेठचे दर्शन घ्यायला गणपतीचे. रात्रीची वेळ म्हणल्यावर मोकळं नसते. चला म्हणलं बाई, एवढं आता दोन देवस्थान फिरून आलोय तर गणपतीचेही दर्शन घेऊन यावे. आता आम्ही आलोय श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरापाशी. फोर व्हीलर मस्त स्वारगेट साईडनं फिरून आलोय आणि स्वारगेट साईडनं फिरून रोडलाच गाडी लावली. रात्रीची गर्दी नसती तरी सुद्धा सकाळचे चार वाजले, त्यामुळे आता गर्दी व्हायला लागली. आवाज वगैरे तुम्हाला गाड्यांचे येतात ते, नाहीतर आम्ही थोडा वेळ एक तास आधी आलो असतो तर बिलकुल आम्हाला गर्दी नसती भेटली. पण मंदिराचा देखावा बघा बाई, कधी पण या बाई, खूप सुंदर देखावा असतो. आणि पोलीस सुद्धा इथं बसलेले आहेत. इथं ड्युटी असते पोलिसांची, कारण काही चुकीचं घडू नये म्हणून पोलीस वगैरे येत असतात इथं.
खूप छान असं दर्शन घेऊन आम्ही आता घरच्या दिशेने निघालो आहे. दगडूशेठचं दर्शन सकाळ सकाळी बाई. आजच्या दिवसाची एवढी छान सुरुवात आहे की काय सांगू तुम्हाला.
भाई, मी तर आंघोळ करून आलतो माहिती का?
तीन देव आंघोळ करून आलतोय.
Yes bro.
आमचं आज किती दर्शन झाले बघा, तीन देवस्थानांचे दर्शन.
हे काय काय
निखिल, कोणत्या कोणत्या देवस्थानांचे दर्शन घेतले आपण आज?
पहिलं आपण गेलो
वेट वेट वेट, हा आता सांग.
वीरला, म्हस्कोबाचं दर्शन घेतलं.
हा हा
त्यानंतर मग आमचं डिसाईड झालं की आम्ही jejuri जायचं. त्यानंतर मग jejuri नंतर आम्ही
ए गप.
नको रे भाई.
घरी जायचं होतं, पण घरी नंतर म्हणलं मी आता एवढं झालंयच तर.
हा
त्यानंतर आम्ही आलो दगडूशेठला.
हा
दगडूशेठ नंतर आता घरी जावं सुखासुख.
कारण भरपूर फिरलोय आम्ही आज, शंभर किलोमीटर फिरलोय.
रोड नाही दिसते का
आलोय स्वारगेटला, इथं काय भेटतंय का वेगळं बघतोय. अंडा भुर्जी दिसते, अंडा भात बीत, अरे वडापाव आहे, अंडा भुर्जी आणि राईस वगैरे तेच भेटत होतं.
दिवसाची सर्वात
आणि थोडं वडापाव आणि भजी होती, दुसरं नाही खायचं.
बरं व्हायचं
अरे आता आम्ही स्वारगेटच्या इथला जो भुयारी मार्ग आहे त्याच्या बाजूने हा रस्ता आहे. उलट्या साईडनं जाण्याचं कारण हे आहे की त्या साईडला रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळं दोन्ही साईडचं ट्रॅफिक या साईडच्या रस्त्यावर आलंय. आणि या साईडला तुम्ही बघू शकता दोन लेनचा रस्ता आहे, त्यामध्ये ट्रक आणि बस एकत्र बसणं म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे.
सांगितलं.
यार हा काय विषय झालाय भाई, अडकले सगळे इकडे, सगळं ट्रॅफिकच ट्रॅफिक झालंय भाई. अरे अरे भाऊ घे ना टेम्पो माग, येऊ दे माग, आत दाब, घे माग पूर्ण, आत घ्या, आत घ्या, डायरेक्ट आत घ्या, आत घ्या तिकडं, आत घ्या, आत घ्या, आत घ्या. दोन्ही साईडचं ट्रॅफिक एका साईडला, आत घ्या तिकडं पूर्ण, आत दाबा, आत दाबा, दाबा आत पूर्ण. दोन्ही साईडचं एका साईडला ट्रॅफिक आलंय, त्या साईडला रस्ता बंद केलाय, म्हणून आत दाबा. एका साईडची आली ना की सगळे निघून जातील, आतच घ्या, आत दाबा, आत दाबा. सगळं ट्रॅफिक झालंय मध्ये, सगळे आले तिकडं. दाबा दाबा, आतच दाबा त्या साईडला, एका गाड्या येतात. आता ही बस अडकली, यांना तिकडून रस्ता बंद केला, त्यामुळे इकडे सगळं अडकलंय. आता कुठं बस निघते आता, थोडे थोडे करून निघाली, निघाली बाबा बस निघली एकदाची. एवढाच रस्ता राहिला निघायचा आता. डोसा खाया और वीडियो को निकालना ही भूल गया मैं, शी, इतना खाने के बाद में भूल गया. मस्त.
इतना खाया और एक वो चार जन में खाया और इतना खाया.
अरे वो तो चलता है, जब वो लोगों को बताने का रहता है ज्यादा खाया, लोकांना सांगायचं असतं जास्त खाल्ला. आता इथं थांबलो होतो, डोसा पन्नास रुपयाचा डोसा बाई, पन्नास रुपयाच्या लायकीचा डोसा नव्हता, पण जाऊ दे म्हणलं बाई, पन्नास रुपये दिलेत तर बाई पैसे वसूल केले पाहिजे. सांबर आणि चटणी मजबूत खायची बाई. हा इथं मग पन्नास रुपये ते घेतलं आणि इकडे पॅटीस घेतलं आणि चहा घेतला. चहा ठीक होता का रे? हा हा का नाही?
वाकला भाई, निकल्या निकल्या म्हणतोय म्हणजे वाकला. आणि अं, डोसा ठीक आहे, म्हणजे लईच अं, म्हणजे शि आमच्या इथला शिव डोसा भेटतो ना त्यासारखा नाथ भाई डोसा नाहीच. आम्ही दाखवला असता आता पण ठीक होता. आधी भाई त्यांनी साठ रुपये घेतले, मला वाटलं भाई मी त्याला एक्स्ट्रा सांबर मागितलं म्हणून काही त्यांनी साठ रुपये घेतले का, पण नाही, चुकून त्याला वाटलं कट डोसा आहे, पण कट डोसा नव्हता, साधा डोसा होता, म्हणजे मसाला डोसा होता. मसाल्याच्या नावाखाली नुसती चटणी टाकलेली वरनं, झालं एवढंच आहे. आता इथं एवढंच भेटतंय भाई, कुठं तुम्ही लांबपर्यंत जावा, आता इथनं सरळ यवतपर्यंत जावा, तुम्हाला काय नाही भेटणार खायला जर तुम्ही रात्री तीन वाजता फिरत असाल. आम्ही वैष्णवला घरी सोडलेलं आहे. वैष्णव कशी झाली ट्रिप सांगतो आम्हाला. पळून का चाललाय वैष्णव तू? वैष्णव पळू नको. हे देशमुख पीजी इथं भेटेल तुम्हाला पीजी मध्ये.
इथे टाकू का? जाते बसेल का नाही?
जात जात घाल घाल. हा. हे गल्ली बोळत ना घालावं लागतं बाई, वैष्णव सोडायला रस्ता बाई.
अरे बारीक बारीक घासा घासा चार.
अरे गाड्या असतील यांच्या लय लोकांच्या, काय माहिती बाई, कुत्री बसतील बिसतील म्हणून.
ते असं का लावलं रोड बीड गाड्यांना?
बसेल का आपली गाडी? बसेल बसेल, जाऊ दे. इथं मस्त बाई अडकलेलो आहे ना आम्ही. गल्ली बोळात हाच विषय असतो, जेव्हा तुम्ही असे गाडी काढता ना मोठे मोठे, त्यामुळे समोरनं जर कुठली गाडी आली तर गाडी काढण्यासाठी लय प्रॉब्लेम होतो. तसं आता हा रोड आहे पुढं म्हणून काय प्रॉब्लेम नाही, हा घेऊ शकतो पुढं.
कुठला चौक आहे तो पुण्यातला?
कुठला
कुठला चौक आहे बघ ते मोठा?
स्वारगेटचा.
अरे ते ससून बसला.
अभी मेरे को छोड दिए, आपलं मला आता इथं सोडलेलं आहे आणि घरी चालले आता बलिनो राईड. बाय बाय, जाऊ का? ओके ओके, चला आता घरी बाई जाऊया. आता घरचे मला किरकिर करणार आहेत, किरकिर ऐकून आपण झोपूया आता. आजचा ब्लॉग इथेच आपण एंड करूया. घरी पोहोचलेलो आहे, बॅग पण घेतलेली आहे, बॅगेत सगळं सामान बी घेतलेलं आहे. माईक आणला होता मी, पण माईकचा काही वापर झालाच नाही एवढा. आता एक रिवर्स मारून चाललाय बघा, लई खतरनाक ड्रायव्हर आहे, त्याच्यापासून वाचून राहावा बाई. डेंजर झालं तो गाडी. कॅमेऱ्याला काय झालं बाई, कॅमेरा एक मध्ये गु खातो सारखं. चला जाऊ दे बाई, आता बोर नाही करत, मला बी झोपायचे, तुम्ही पण झोपा, आराम करा, एन्जॉय करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हां, आणि एक सांगा भाई, मराठी ब्लॉग आमचा कसा वाटला ते पण सांगा. मराठी ब्लॉग करू का नको का हिंदी ब्लॉग करू, ते कळलं तर बरं होईल, कमेंट करा.